हे बघा, आम्ही पिकनिकला चाललो अलिबागला. ह्या सगळ्या मैत्रिणी आहे माझ्या. पनवेलवरून आम्ही अलिबागला चाललोय आणि ही बस आहे.
प्रत्येक गोष्टीत राहू द्या राहू द्या करू नका, या.
हे बघा, आम्ही पिकनिकला चाललोय.
पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल द्या, पाण्याची बॉटल.
बघा, हे माझं युट्यूब चॅनल आहे Babita Patil आणि मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करणार आहे आपल्या पिकनिकचा. अलिबागला जात आहे आम्ही, तर तुम्ही सर्व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हे बघा, नलिनी ताईमुळे मी इथे आली आहे या पिकनिक एन्जॉय करायला पनवेलवाल्यांची.
त्यागमूर्ती महिला मंडळाच्या मी अध्यक्ष आहे आणि बबितामुळे मला आता युट्यूबवर यायची संधी मिळाली आहे.
तर बघा सगळा. हे बघा, नाश्ता करत आहे, इडली, वडा, चटणी.
तुमच्यासारखं दिसत बघा सावंत.
नाश्ता तर सोबतच होता आमच्या, इडली, मेदूवडे, चटणी. पण आम्ही इथे ब्रेक घेतला आणि चहा प्यायसाठी थांबलो आणि मग पुढच्या प्रवासाला निघालो. बघा.
हे बघा, कपडे चेंज करून आता बीचवर चाललोय आम्ही. हा सगळेजणी बघा कसले मजा करत आहेत सगळ्या.
नागाव बीचला पोहोचलोय आम्ही आणि आता इथे पाण्यामध्ये जाणार. तर बघा, भरपूर गर्दी आहे संडे असल्यामुळे.
हे बघा, आम्ही उतरलोय हा पाण्यामध्ये, पण पाणी इकडे नाही आहे, तिकडे जाणार.
आता आम्ही आलोय नागाव बीचला मजा करायला सगळ्या.
कुठे गेल्या बाकीच्या आपल्या? बसूया का?
आता चालू आहे, थांबा थोड्या वेळाने.
पाण्यातून येणार.
हिच्या मागे घुसणार.
एक, दोन, तीन, स्टार्ट.
अरे नाचा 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 नाचा.
ऐका ऐका, सगळ्यांनी घ्या, सगळ्यांनी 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 सगळं आलं पाहिजे. चला,
चर्चा करू. काय होतं, आवाज त्यांचा पण जाईल संध्याकाळपर्यंत.
बघा, घोडा गाडीमध्ये बसतोय आम्ही.
पाणी डान्स आहे.
झाला का सगळ्या? नाही, फोटो काढतो. झालं का? काढू का?
बोलेगा वैसा करेगा.
घ्या घ्या घ्या, कोणा कोणावर पाहिजे बघा.
त्या बोटीच्या तिथं चल ना, उभ्या राहू चल ना. एवढ्या लाल पाण्याने
दरिया किनारे एक बंगलो रे पोरी आय जय आई.
गाणं बोलून
आम्ही इथे जेवण केलं आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही होतं. आणि छान होती सुरमई पापलेट. जेवणाचा आस्वाद घेऊन आम्ही काशीद बीचला जायला निघालो फ्रेश होऊन. चला.
हे बघा सुरमई थाली, पापलेट थाली, त्यांनी व्हेज घेतलंय.
हे पापलेट थाळी, पापलेट थाळी.
पापलेट थाळी आहे यांची आणि भाकरी, सोलकढी.
जेवण केल्यानंतर आम्ही निघालोय बघा आता काशीद बीचला फ्रेश होऊन. तर तिकडचं पण तुम्हाला मी शेअर करणार आहे, तर बघा चला. तर हे बघा काशीद बीचला पोहोचलोय आम्ही. आता इथं फोटोशूट चालू आहे, कोणी रील्स बनवतात. तर हे सगळं तुम्हाला मी शेअर करणारच आहे.
हा बघा, हा काशीद बीच आहे.
हे बघा, बीचवर हे सुकी मच्छी मिळते. येताना आता नाही.
नक्की हो बघा, नाही तर हात हालून हालू नको.
हो, जा. नाही नाही नाही. हे बघा, सगळ्या सुक्या मच्छ्या इथे.
येताई मच्छी पाहिजे काय ग?
जाताना जाताना
जाताना एक घेऊन दे.
हम्म.
देऊ काय शंभरला दोन वाटे?
जाताना आता आलो. छान छान छान.
आणि सोरे आहे, सुरमई आहे, बांगडा आहे.
हम्म.
चार बजे भी निकले तो आठ बजे पहुंच जाएंगे.
चला बघा, आता आम्ही निघणार आहे थोड्या वेळाने. अं, झाला आमची पिकनिक, छान झाली, एन्जॉय केला आम्ही. आता एक ग्रुप फोटो करून आम्ही निघत आहे. तर चला, बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.